नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला श्रीकृष्ण जन्माष्टमीची कथा सांगणार आहे. <clears throat> Sorry, तुम्हा सर्वांना एक विनंती आहे की तुम्ही ही कथा शेवटपर्यंत नक्की ऐका. भागवत पुराण सांगते की श्रीकृष्ण जन्मची कथा ऐकल्याने सर्व जन्माचे कोटी कोटी पाप नष्ट होतात. चला तर मग मी कथा सांगायला सुरुवात करते. मी ही कथा खूप मेहनत करून बनवली आहे. कृपया माझ्या मेहनतीसाठी प्लीज एक लाईक करा आणि कमेंटमध्ये जय श्रीकृष्ण नक्की लिहा. चला तर मग सुरू करते. मित्रांनो, मथुरा नगरीत त्याकाळी अंधाराचे साम्राज्य पसरले होते. राजा कंसाच्या क्रूर राज्याखाली प्रजेचे जीवन भयभीत झाले होते. कंसाला सत्तेचा प्रचंड अहंकार आणि आपल्या मृत्यूची सतत भीती होती. कोणत्याही संभाव्य धोक्याकडे तो संशयाने पाहू लागला होता आणि त्याच्या क्रूरतेमुळे राज्यात सर्वत्र दहशतीचे वातावरण निर्माण झाले होते. देवकीचा विवाह वसुदेवाशी थाटामाटात पार पडला. लग्नाच्या मंगलप्रसंगी सर्वत्र आनंद आणि उत्साह भरून राहिला होता. कंसाने स्वतः आपल्या लाडक्या बहिणीला सासरी सोडण्यासाठी रथ हाकण्याचा मान घेतला. देवकी वसुदेव नव्या आयुष्याच्या स्वप्नात न्हावून निघाले होते आणि क्षणभर का होईना कंसाच्या मुखावरही भगिनीच्या विवाहाचा आनंद झळकत होता. अचानक आकाशातून घनगर्जने सारखा एक शक्तिशाली आवाज घुमला. त्या दैवी आकाशवाणीने कंसाला चेतावणी दिली. देवकीच्या उदरातून जन्मणारा आठवा पुत्र त्याचा विनाश करणार होता. ही भविष्यवाणी ऐकताच कंस चेहऱ्याचे भाव क्षणात बदलले. आनंदाचे रंग उडून गेले आणि संतापाचा लालभडक रंग भरला. आपल्याच बहिणीचा मुलगा आपला काल बनणार या विचाराने तो वेडापिसा झाला. क्षणाचाही विलंब न लावता क्रोधित कंसाने तलवार उपसली आणि देवकीला ठार मारण्यासाठी धाव घेतली. त्या अचानक बदललेल्या रूपाने देवकी वसुदेव स्तब्ध झाले, भयाने थरथर कापू लागले. पण वसुदेवाने धीर एकवटून प्रसंगावधान राखले. त्यांनी पुढे होत कंसाची मनधरणी करण्यास सुरुवात केली. वसुदेवाने कंसाला विनवणी करून आश्वासन दिले की देवकीला होणाऱ्या प्रत्येक अपत्याला ते कंसाच्या स्वाधीन करतील. वचनबद्धतेचे हे बोली देताच कंसाचा रोष काहीसा शांत झाला.
स्वतःच्या प्राणभयाने आंधळ्या झालेल्या कंसाने तत्क्षणी देवकीचा जीव वाचवला, पण पुढील काळासाठी एक भयंकर निर्णय घेतला. त्याने नवविवाहित देवकी आणि वसुदेव या दोघांना बंदी बनवून तुरुंगात टाकले. दुर्गम कारागृहातील अंधार कोठडीत देवकी वसुदेवांचे दिवस सुरू झाले. बाहेरच्या जगापासून अलिप्त, लोखंडी बेड्या हातगळी असूनही त्यांच्या मनातील वेदना अधिक तीव्र होत्या. कंसाने केलेल्या कैदेत देवकीने काळाच्या ओघात एकामागून एक 6 संतती जन्माला घातल्या. प्रत्येक वेळी त्या निरागस बालकाचा जन्म होताच कंसाचा क्रूर चेहरा कारागृहात अवतरायचा. वचनाप्रमाणे वसुदेवाला आपल्या नवजात शिशुलाच नराधम कंसाच्या हातात सोपवावे लागे. त्याने बाळाला निर्दयपणे उचलून जमिनीवर आपटून मारले. हा क्रौर्याचा अविश्वसनीय आविष्कार प्रत्येक वेळी तिथे घडत होता. पहिले अपत्य गमावल्याचा आघात होताच देवकीचे काळीज विदीर्ण झाले. पण दुर्दैवाची पराकाष्ठा तर अजून बाकी होती. दुसऱ्यांदा तिला पुन्हा माता होण्याचा आनंद मिळाला आणि क्षणार्धात तो आनंद कंसाने झडप घालून हिरावून घेतला. अशा रीतीने एकामागून एक 6 निष्पाप बालके कंसाने निर्दयपणे ठार केली. प्रत्येक मुलाचे बलिदान देवकीच्या मातेच्या हृदयावर असह्य जखम बनून कोरले गेले. आपल्या पोटच्या गोळ्यांना असे एका पाठोपाठ गमावण्याचे दुःख शब्दांच्या पलीकडचे होते. वसुदेवाचे मनही निराशेच्या काळोखाने भरून गेले होते. पण आपल्या पत्नीला धीर देणे आणि आशा जिवंत ठेवणे हेच त्यांना उद्देश म्हणून उरले होते. या अंतहीन दुःखात दिवसरात्र देवकी आणि वसुदेव ईश्वराची आर्त प्रार्थना करत होते. बंदीगृहातील त्या अंधाऱ्या रात्री ते दोघे जण परमेश्वर विष्णूचा धावा करीत आपल्या होणाऱ्या अपत्याला राक्षस कंसाच्या तावडीतून वाचवावे अशी विनवणी करत होते. त्यांच्या निर्मळ भक्तीने आणि करुण क्रंदनाने अखेर स्वयं भगवान विष्णूचा मन द्रवला. देवकी वसुदेवांच्या वात्सल्य आणि श्रद्धेला प्रतिसाद देण्यासाठी परमात्म्याने स्वतः पृथ्वीवर अवतार घेण्याचे ठरवले. देवकीच्या आठव्या गर्भातून स्वयं विष्णूने अंशरूपाने जन्म घेण्याचा निर्णय घेतला, ज्यामुळे कंसाच्या पापराज्याचा अंत होऊ शकेल.
आठव्या अपत्याची गर्भधारणा होताच कारागृहात जणू काही मंगल्याची चाहूल लागली. देवकीच्या चेहऱ्यावर एक दिव्य तेज तरळू लागले. तिच्या आसपास एक शांत प्रकाश फैलावत असल्याचे भासू लागले. कंसाचा कारागृह काळोख असूनही देवकी वसुदेवांच्या मनात एका नवलाईच्या आशेची ज्योत पेटली होती. दैवी शक्ती त्यांच्या अजाण अंतकरणाला धीर देत होती की काहीतरी विलक्षण होण्याच्या मार्गावर आहे. भाद्रपद कृष्ण अष्टमीची ती अंधारी रात्र विजांच्या कडकडाटासह मुसळधार पावसाने थैमान घातले होते. अशा त्या भयावह घडीला देवकीच्या प्रसूतीचा समय जसजसा समीप येत गेला, तसतशी कारागृहात मात्र एक अलौकिक शांतता पसरत गेली. अर्ध्या रात्रीच्या त्या स्थिरी क्षणी देवकीने आपल्या आठव्या अपत्याला जन्म दिला. तो स्वयं भगवान विष्णूंचा अंश, अवतार होता. जन्मताच बाळाच्या रूपातून एक तेजस्वी प्रकाश पसरला आणि काही क्षण देवकी वसुदेवांना आपल्या डोळ्यांवर विश्वास बसला नाही. त्या नवजात शिशूमध्ये काहीतरी अतिमानवी शक्ती दडल्याचे स्पष्ट जाणवत होते. असं म्हणतात की कृष्णाचा जन्म होताच क्षणभरासाठी देवकीसमोर साक्षात चतुर्भुज विष्णू प्रकट झाले. देवकी वसुदेव आश्चर्य आणि भक्तिभावाने नतमस्तक झाले. देवकीच्या डोळ्यात अश्रू तरळले. यावेळी दुःखाचे नव्हे तर आनंदाश्रू होते. आपल्या दर्शनाला साक्षात परमेश्वर बालकाच्या रूपात आला आहे या भावनेने तिचे हृदय भरून आले. त्या दिव्य रूपाने जणू देवकी वसुदेवांना सूचित केले की अपत्याला तात्काळ सुरक्षित स्थळी पोहोचवा. त्यांनी दोघांनीही ईश्वरीय इच्छेचे पालन करण्याची मनोमन तयारी केली. कृष्णाचा जन्म होताच आश्चर्यांचे दार उघडले गेले. ज्या कारागृहात वर्षानुवर्षे अंधार आणि निराशेची दहशत होती, तेथे अचानक दिव्य प्रकाश पसरला. देवकी वसुदेवांच्या हातातील बेड्या आपोआप सडकल्या आणि भूमीवर कोसळल्या. बंदिवासाच्या लोखंडी दरवाजांना जणू कोणीतरी अदृश्य शक्तीने स्पर्श केला आणि ते आपोआप सरकून उघडले. पहारेकरी गाढ झोपी गेले, जणू कुणीतरी त्यांच्यावर गाढ निद्रेचा मंत्र टाकला होता.
कारागृहाबाहेर जाण्याचा मार्ग सर्वत्र मोकळा झाला आणि आपल्या बाळाला वाचवण्याची संधी वसुदेवाने लगेच हेरली. त्या पावसाळी अष्टमीच्या रात्री वसुदेव बालकृष्णाला एका छोट्या टोपलीत ठेवून डोक्यावर उचलून घेऊन कारागृहाबाहेर पडले. बाहेर यमुना नदीला पूर आला होता आणि ती खळाळत प्रवाही झाली होती. आकाशात विजांचा सुरूज होता. पावसाच्या धारा पृथ्वीवर कोसळत होत्या. तरीही दैवी संकेतांनी मार्ग प्रकाशमान झाला होता. वसुदेव निर्धाराने नदीकाठी पोहोचले आणि परमेश्वराचे नाव घेत पाण्यात पाऊल ठेवले. आश्चर्यक्रियेला सुरुवात झाली. जसे वसुदेव पाण्यात उतरले तसे यमुनेचे खवळलेले प्रवाह दोन्ही बाजूंना सरकले. पाण्याचा स्तर खाली जाऊन मधोमध एक सुरक्षित वाट निर्माण झाली, ज्यावरून वसुदेव चालत जाऊ शकत होते. वसुदेवाच्या प्रत्येक पावलागणिक त्यांचा विश्वास दुणावत होता की हा बालक काही साधा नाही, तर स्वयं नारायणाचे रूप आहे. अचानक वसुदेवाला जाणवले की एक विशाल नाग आपल्या फणांचं छत्र धरून त्यांच्या वर चालला आहे. शेषनागाने आपल्या हजारो फण्यांनी पावसाचे थेंब रोखले, जेणेकरून देवकीनंदनाला पावसाचा स्पर्शही होऊ नये. पावलोपावली या अदृश्य ईश्वरी हातचा अनुभव घेत वसुदेव अखेर यमुना पार करून गोकुळाच्या भूमीवर पोहोचले. गोकुळ गाव त्या रात्री गाढ झोपी गेलेले होते. त्या बाजूच्या एका घरातील दीप मंद तेवत होते. हेच नंद यशोदांचे घर होते. थकव्याने अशक्त झालेल्या यशोदा मातेला त्या रात्री एका सुंदर कन्येचा जन्म झाला होता आणि प्रसूतीनंतर ती गाढ निद्रेत होती. संपूर्ण गाव जणू योगमायेच्या एका गाढ झोपेत तल्लीन झाले होते, जेणेकरून कोणीही या दैवी अदलाबदलीस साक्षी राहू नये. वसुदेव हळुवारपणे नंदांच्या वाड्यात शिरले. त्यांनी पाहिले की यशोदेच्या शेजवळच एक नवजात मुलगी निजली आहे. वसुदेवाने परमेश्वराच्या आज्ञेचे पालन केले. त्यांनी प्रेमाने आपल्या मुलाला, बालकृष्णाला, त्या झोपलेल्या यशोदा मातेच्या शेजवळ ठेवले. तत्पश्चात त्यांनी तेथे निजलेल्या कन्या शिशुला उचलून अलगद आपल्या बाहुपाशात घेतले आणि मागे फिरले. बालकांचे अदलाबदल होताच वसुदेव तितक्याच दक्षतेने परतीच्या मार्गाने पुन्हा यमुना नदीकडे निघाले. आश्चर्याची गोष्ट अशी की गोकुळहून मथुरेपर्यंतचा संपूर्ण प्रवासही त्यांना तितकाच सोपा झाला.
यमुना नदीचे पाणी पुन्हा बाजूला झाले आणि शेषनागाचे दिव्यछत्रही सतत त्यांच्यावर संरक्षण करत होते. कंसाच्या कारागृहाचे लोखंडी दरवाजे उघडेच त्यांची वाट पाहत होते. वसुदेवने कारागृहात पाऊल टाकताच ते दरवाजे पुन्हा आपोआप बंद झाले आणि बेड्या पूर्ववत त्यांच्या हातापायांवर आवळल्या गेल्या. जणू काही घडलेच नव्हते. अल्पावधीतच त्या कन्या शिशूचा रडण्याचा आवाज कोठडीत घुमला आणि पहारेकरी दचकून जागे झाले. क्षणभरासाठी त्यांना काहीच कळेना. लोखंडी दरवाजे बंद असून आत एक बालिका टाहो फोडत होती. पहारेकऱ्यांनी त्वरित ही बातमी कंसापर्यंत पोहोचवली की देवकीने अपत्याला जन्म दिला आहे. रात्र असूनही कंस झोपला नव्हता. तो देवकीच्या आठव्या अपत्याच्या प्रतीक्षेत अस्वस्थ जागाच होता. बातमी येताच त्याचा राग अनावर झाला आणि तो निर्धाराने कारागृहाकडे धावला. कंसाने कारागृहाचे दार ताकदीने उघडले आणि आत प्रवेश केला. देवकी आपल्या बालिकेला हृदयाशी कवटाळून होती, तर वासुदेव दुःखमिश्रित आश्चर्याने त्या बालिकेकडे पाहत होते. अपत्य मुलगा नसून मुलगी आहे हे पाहून कंस क्षणभर गोंधळला. पण लगेच त्याच्या कपटी मनात विचार आला की भविष्यवाणीत पुत्राचा उल्लेख होता. देवकीने अश्रू भरलेल्या डोळ्यांनी कंसाला विनवले की त्या निरपराध चिमुरडीवर तरी कृपा करावी. तिची हतबल विनंती ऐकूनही कंसाच्या काळजात जराही दया जागी झाली नाही. कंसाच्या विकृत मनात भविष्यवाणीची भीती एवढी ठाण मांडून बसली होती की मुलगा असो वा मुलगी, आठवे अपत्य आपला शत्रूच आहे असे तो ठाम मानत होता. संतापाने पेटून कंसाने ती नवजात कन्या देवकीच्या हातातून क्रूरतेने हिसका मारून खेचली. देवकीचा हंबरडा फुटला. ती हात जोडून कंसाच्या पाठीमागे धावली, पण राक्षसी कंसाने काहीही ऐकले नाही. त्याने त्या निष्पाप बालिकेला जोरात आकाशात उंच उचलून जमिनीवर आपटून ठार मारण्याचा प्रयत्न केला. पण हे काय चमत्कार! बालिका कंसाच्या हातातून सुटली आणि हवेत तरंगतच राहिली. पाहता पाहता ती कन्या तेजस्वी रूप धारण करू लागली. क्षणभरातच ती 8 हातांची दिव्य देवी म्हणून प्रकटली. ती स्वयं योगमाया देवी होती. त्या अद्भुत देवस्वरूपाने कंसाला थेट संबोधले. देवीने कंसावर प्रचंड रोषाने दृष्टिक्षेप टाकला.
तिचा प्रताप पाहून कंस पहिल्यांदाच खरोखर थरकापला. योगमायेच्या रूपातील त्या आदिशक्तीने प्रचंड गर्जना करत कंसाला फटकारले. तिने जाहीर इशारा दिला की एका निरपराध बालिकेला मारून त्याने काहीही साधले नाही. ज्याच्या हातून त्याचा विनाश ठरलेला आहे, तो बालक अन्यत्रच सुरक्षित जन्मलेला आहे. कंस भयाने गार पडला. त्या दिव्य कन्येने एका क्षणात आपली मूर्ती अलोप केली आणि ती तेजाच्या पुंजक्यासारखी आकाशात विलीन झाली. क्षणभर कारागृहात नीरव शांतता पसरली. कंसाचा चेहरा पांढरा फटक पडला होता. एका मुलीवरही दया न दाखवता मारू पाहणाऱ्या कंसाच्या हातून काहीच साध्य झाले नव्हते. उलट त्याच्यासमोर देवी प्रकटून त्याला विनाशाची नांदी देऊन गेली होती. कंसाने त्या क्षणीच ठरवले की जिकडे कुठे जन्मला असेल त्या बालकृष्णाचा तो शोध घेऊन नाश करील. भीतीने व्याकुळ होत कंस कारागृहातून निघून गेला. देवकी आणि वसुदेव क्षोभित हृदयाने हे सारे दृश्य पाहत होते. त्यांच्या डोळ्यात आनंदाश्रू तरळले, कारण देवीच्या वचनांनी त्यांना आशेचा एक किरण दिसला. त्यांचा पुत्र कृष्ण कुठेतरी सुरक्षित आहे. परमोच्च दुःख सोसल्यानंतर प्रथमच त्यांच्या काळजात आशेचे अंकुर फुटले. त्या अंधार कोठडीत अनेक वर्षांनी पहिल्यांदाच भक्ती आणि आशेचा उजेड चमकून गेला. देवकी वसुदेव हात जोडून योगमाया देवीचे आभार मानू लागले. आपल्या पुत्राच्या पुन्हा भेटीची आस धरत त्यांनी मनोमन श्रीहरीचे स्मरण केले. वसुदेवांनी सोसलेल्या यातना वाया जाणार नव्हत्या, कारण परमेश्वर स्वतः त्यांच्या पुत्राच्या रूपात अवतरला होता आणि त्याच्या आगमनानं अन्यायाच्या राजवटीचा शेवट निश्चित झाला होता. तर मित्रांनो, अशा प्रकारे भगवान श्रीकृष्णाचा जन्म झाला होता. यापुढील कथा मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगेल. ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये जय श्रीकृष्ण नक्कीच लिहा आणि चॅनलला सबस्क्राईब पण करा. मी पुढे आणखी छान माहितीचे व्हिडिओ घेऊन येईल. चला तर.